मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त, आमचे मार्गदर्शक आदरणीय एस एम देशमुख सर 3 महिन्याच्या लंडन दौऱ्यानंतर मायदेशी परतलेले आहेत, आपल्या जन्मभूमीमध्ये परतलेले आहेत, बीड जिल्ह्यातील देवडी या गावी. आज त्यांचा आमच्या मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आम्ही छोटाखानी सत्कार करत आहोत. मी सरांना विनंती करतो की आमचा सत्कार स्वीकारावा.
आपण मुद्दाम येथे माझ्या गावात येऊन माझं स्वागत केलं, माझा सत्कार केलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. आपलं हे प्रेम, हा जिव्हाळा, ही आपुलकी सदैव कायम राहावी एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. खरं म्हणजे लंडनहून आलो म्हणजे लंडन आता काही फारसं कौतुकाचा विषय राहिलेला नाही, अनेक जण जातात येतात, पण प्रेम व्यक्त करण्यासाठी विशिष्ट कारणच लागतं असं नाही. तर तुमचं माझ्यावर जे प्रेम आहे ते आपण येथे येऊन व्यक्त केलेलं आहे, माझं स्वागत केलेलं आहे, त्याबद्दल मी परत एकदा आपल्याला सगळ्याला धन्यवाद देतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. आणि
नमस्कार. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त, आमचे मार्गदर्शक आदरणीय एस एम देशमुख सर हे आत्ताच 3 महिन्याच्या लंडन दौऱ्यावरून मायदेशी परतलेले आहेत. आज त्यांचा आमच्या मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं यथोचित सत्कार केलेला आहे. माझ्याबरोबर एस एम देशमुख सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण 3 महिन्याच्या लंडन दौऱ्यानंतर आताच मायदेशी परतलेला आहात. लंडनमध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय तिथली परिस्थिती आहे आणि काय सांगाल त्याबद्दल?
मी मला भाग्यवान समजतो की देवडीसारख्या एका छोट्या गावातला एक तरुण लंडनला जाऊ शकतो, तिथं अभ्यास करू शकतो वेगवेगळ्या विषयाचा, तिथली सामाजिक, तिथली आर्थिक, तिथली कृषीविषयक परिस्थिती, तिथली माध्यमांची परिस्थिती, ह्या सगळ्या गोष्टींचा मला दीर्घकाळ म्हणजे 3 महिने अभ्यास करायला मिळाला, त्याचं निश्चितपणे मला आनंद आहे.
आपण विचारलं की काय परिस्थिती आहे, तर भारत आणि लंडन विकासाच्या बाबतीत जमीन आसमानचा फरक आहे. आपले पंतप्रधान सांगतात की 2047मध्ये आपला देश महासत्ता होणार आहे, परंतु तिथं गेल्यानंतर असे लक्षात आलं की लंडन आणि इंग्लंड पूर्णपणे आपल्या कितीतरी हजारो पट पुढं आहेत. लंडनमध्ये अंडरग्राऊंड जी रेल्वे आहे ती 1872मध्ये सुरू झालेली आहे. म्हणजे आता आपल्याकडं पुण्यामध्ये आत्ता आपण अंडरग्राऊंड रेल्वेचे प्रयोग करतो आहोत. नदीमधून बोगदे करण्याला एक 100-150 वर्षापूर्वी तिथं बोगदे केले गेलेले आहेत. आपल्यापेक्षा अनेक गोष्टीमध्ये ते पुढे आहे. तिथले सामाजिक स्थिती असेल, तिथं असा कुठं भेदभाव दिसला नाही किंवा कोणासाठी वेगळी व्यवस्था आहे, तर महिलांसाठी समानतेची वागणूक तिथं सातत्याने मिळत असते. एक सामाजिक, आर्थिक आणि सोशो इकॉनॉमिक ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये इंग्लंड आपल्यापेक्षा अनेक पटीनं पुढं आहे. तिथले पोस्ट ऑफिस यंत्रणा असेल, तिथली रेल्वे व्यवस्था असेल, तिथली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल, आमूलाग्र फरक आहे. म्हणजे तुम्ही रेल्वेमधून जर प्रवास करत असाल तर आरामदायी असा प्रवास आहे आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा लोक जास्तीत जास्त तिथं उपयोग करतात. याचं कारण असं आहे की ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अत्यंत आरामदायक आहे. म्हणजे तुम्ही रेल्वेतून प्रवास करत असताना किंवा तुम्ही सिटी बसमधून प्रवास करत असताना आपल्याला जागा मिळत नाही, आपण लटकून झालोत किंवा टपावर बसून आपण प्रवास करतोय, असं एकही चित्र मला दिसलं नाही. आणि रस्त्यावर देखील कुठेही मला स्पीड ब्रेकर आहे, कुठं अडथळे आलेत. आणि 3 महिन्याच्या ह्या सगळ्या कालावधीमध्ये अख्ख्या इंग्लंडमध्ये माझ्याकडं वेगवेगळे 2-3 वर्तमानपत्र येत होती, मला एकही अशी बातमी दिसली नाही की रस्त्यावर अपघात झालेला आहे किंवा रस्त्यावर ठोकली एखादी गाडी किंवा अपघात होऊन 4 लोक ठार झालेत किंवा रेल्वेचा अपघात झाला आहे. आपल्याकडं गेल्या 6 महिन्यामध्ये जवळपास 18-19 रेल्वे अपघात झाले, परंतु रेल्वे अपघात तिकडं होतच नाही. आणि एवढं अत्याधुनिक यंत्रणा आहे आणि सगळ्या रेल्वे हायस्पीड आहेत, त्यामुळं सगळा एक वेगळा सगळं कल्चर आहे तिकडचं आणि मुक्त जीवन पद्धती आहे, कुठलाही भेदभाव नाही. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे स्त्री पुरुष ही समानता आहे. म्हणजे आपल्याकडं STमध्ये राखीव जागा महिलांसाठी वगैरे असतात, तिथं मला असं दिसलं की जवळपास 50% सिटी बसेस ह्या महिला चालवत होत्या आणि 50%पेक्षा जास्त ट्रेन्स या महिला चालवत होत्या. म्हणजे महिलांची देखील सगळ्या क्षेत्रामध्ये महिलांनी आघाडी घेतलेली आहे, प्रगती केलेली आहे आणि महिलांसाठी हे क्षेत्र वर्ज्य आहे असं मला दिसलं नाही. तर सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये
समानता आहे स्त्री पुरुष म्हणत आहेत.
हे केलेलं आहे. आणि शैक्षणिकदृष्ट्या देखील मी जे जागतिक ख्यातीचे जे विद्यापीठ आहेत, ज्याला आपण केम्ब्रिज विद्यापीठ किंवा ऑक्सफर्ड विद्यापीठ म्हणतो, तिथं आम्ही जाऊन आलेलो आहेत. पूर्ण ती मोठी शहरं आहेत, म्हणजे आपल्याला केम्ब्रिज विद्यापीठ म्हणजे एक इमारत आहे आणि तिथं विद्यापीठ आहे असं नाही, केम्ब्रिज नावाचं मोठं शहर आहे आणि तिथं ते विद्यापीठाचे आहेत. त्या विद्यापीठाच्या अंतर्गत जवळपास 36 कॉलेजेस आहेत त्याच प्रीमायसेसमध्ये. आणि जागतिक शिक्षणाचा एक नवा पॅटर्न तिथं सुरू झालेला आहे. आणि 12 म्हणजे एक इसवी सन 1000 पासूनची ही सगळी कॉलेजची व्यवस्था आहे, त्या पद्धतीची तिकडे शिक्षण पद्धती आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये कितीतरी पुढं आहे. परंतु दुसरी ही पण गोष्ट आहे की महागाई असेल किंवा तिथलं बाकीचं जे काही गोष्टी आहेत त्या आपल्याला न परवडण्यासारख्या आहेत. आणि आपण तिकडे गेल्यानंतर सातत्यानं आपल्या रुपयाची आणि पाऊंडची तुलना करतो. तर मी मगाशी सांगत होतो की एक पाण्याची बॉटल जर तुम्हाला बिस्लरीची घ्यायची असेल तर तिकडं 216 रुपयाला ती बॉटल मिळते. म्हणजे दोन पाऊंडला ती पाण्याची बॉटल आहे, तर 2 पाऊंडचे म्हणजे 108 रुपये, एका पाऊंडला 108 रुपये लागतात. तर 108 रुपये याप्रमाणे 216 रुपयाला पाण्याची बाटली आहे. तर आपल्यासारख्यांना तिथं जाऊन ते सगळं परवडत नाही. आणि तिकडं जाऊन विशेषतः बाहेरची जी पर्यटक असतील किंवा माझ्यासारखे जे अभ्यासक लोक तिकडं जातात त्यांनी तिकडं जाऊन आजारी पडण्यासारखी परिस्थिती नाही. म्हणजे मला थोडा डोळ्याला त्रास होऊ लागला तर मी माझ्या मुलाला विचारलं, मला डॉक्टरकडं जायचं डोळ्याच्या, तर त्याने असं सांगितलं तिथल्या त्याच्या एका मित्राने की तुम्ही डॉक्टरकडे गेलात तर तुम्हाला 500 पाऊंड म्हणजे 50,000 रुपये लागतील तपासायला, आणि अशा 2-3 सिटिंग ते करतात. त्यामुळं तिकडे जाऊन आपण आजारी पडायचं नाही, पण तिथल्या मंडळींना सरकार आरोग्याच्या फॅसिलिटीज देत आहे, तिथल्या मुलांसाठी शिक्षणाची मोफत व्यवस्था आहे आणि तिकडचे जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यासाठी देखील सरकारने वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या आहेत. परंतु श्रमाला मूल्य आहे तिथं, म्हणजे तुम्ही जेवढी मेहनत कराल तेवढे तुम्हाला त्याचा परतावा मिळतो. आणि आपल्यासारखं इकडं लोकांना फुकट वाटलंय असं तिथं तुम्हाला कुठेही दिसणार नाही की लाडकी बहीण, लाडका भाऊ, अमुक तमुक अशा योजना करून लोकांना आळशी बनवणं, लोकांना परावलंबी बनवणं, अशा कुठलीही योजना मला पूर्ण इंग्लंडमध्ये दिसली नाही. तुम्ही मेहनत करा, श्रम करा, त्याचा पुरेपूर मोबदला देण्याची तिथली व्यवस्था आहे असं मला एकूण चित्र ह्या सगळ्या काळात दिसलं.
सर, पत्रकारांसाठी कशा पद्धतीचा कायदा आहे? पत्रकारांसाठी काय फॅसिलिटी?
नाही, पत्रकारांवरचे अन्याय, पत्रकारांवरचे हल्ले, पत्रकारांबद्दलचं टॉर्चरिंग, पत्रकारांना आपल्याकडे जे जे काय होतं ते सगळं तिकडं होत असतं. परंतु थोडी लिबरल आहे, थोडं फारसं काय म्हणजे जे शासन आहे ते शासन थोडं पत्रकारांच्या बाबतीत सहिष्णु आहे. आपल्याकडं एखादी बातमी विरोधात आली, एखाद्या राजकीय नेत्याच्या विरोधात आली की तो फोन करून सकाळी शिवीगाळ करायला लागतो. पण तिकडं असं नाही, विशेषतः तिकडं व्यक्तिगत चारित्र्य हनन करणाऱ्या देखील बातम्या आणि तिथं गॉसिपिंग म्हणजे जे टॅबलेट म्हणजे जे सायंदैनिक वगैरे असतात त्याच्यामध्ये गॉसिपिंग जास्त असतं. आणि जे पत्रकारांना संरक्षण देणारे आपण जो कायदा केला तसा कायदा तिकडं नाही, परंतु मुळात फारशा काही घटना अशा होतात असं नाही आणि त्यामुळं पत्रकारांना मुक्तपणे काम करण्याची संधी तिकडं विशेषतः मिळते असं दिसलं त्याच्यामध्ये.
शेतीबद्दल काय माहिती सांगाल?
नाही, म्हणजे शेती विशेषतः ग्रामीण भागामध्ये मी लंडनमध्ये माझं जास्त वास्तव्य होतं, त्यामुळे शेती मला फारशी काही बघता आली नाही की ग्रामीण भागामध्ये जायची मला संधी नाही मिळाली. परंतु मी ज्यावेळेस प्रवास करत होतो म्हणजे अनेक शहरांना मी भेटी दिल्या, शेक्सपियरच्या गावाला भेट दिली, त्याच्यानंतर ते बाथ म्हणून मोठं सिटी आहे तिथं 2000 वर्षाची परंपरा असलेली ती शहर आहे, त्याच्यानंतर ब्रायटन आहे, केम्ब्रिज आहे, ह्या सगळ्या लंडनच्या 150-200 किलोमीटर अवतीभोवतीची ही शहरं आहेत. ह्या शहरामध्ये जात असताना मी जे शेती पाहिली तर ते मला असं दिसलं की हजारो एकर शेती आहे आणि सगळी आधुनिक यंत्राच्या साहाय्यानं ती शेती केली जाते. आणि मी जे तिथं ज्यावेळेस शेतीबद्दल काही लोकांशी चर्चा केली त्यावेळेस मला असं सांगितलं गेलं की ही सगळ्या कंपन्यांकडे ही शेती दिलेली आहे, व्यक्तिगत शेतकरी मला कुठंतरी शेतात काम करतोय वगैरे असं दिसलं नाही. तर ही सगळी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगची तिकडं व्यवस्था आहे. मोठमोठ्या कंपन्या ह्या शेतीमध्ये काम करतायत आणि हजारो एकर असा मोठमोठे फार्मिंग आहे. तर मग का हे असेल काय गहू असेल किंवा तिकडचे आणखी जे फ्लॉवरचे म्हणजे फुल शेती पण मला मोठ्या प्रमाणामध्ये दिसली. काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची शेती आहे. तर अशा वेगवेगळ्या शेती पद्धती तिथं आहेत, परंतु व्यक्तिगत पातळीवर हे नाही. याचं कारण असं आहे की तिकडं मनुष्यबळ नाही आहे. म्हणजे अख्ख्या इंग्लंडची जी लोकसंख्या आहे ती 6.5-7 कोटी लोकसंख्या पूर्ण इंग्लंडची, जी की महाराष्ट्राच्या अर्धी पण नाही. म्हणजे महाराष्ट्राची लोकसंख्या 13 कोटी आहे आणि तिकडच्या अख्ख्या देशाची लोकसंख्या ही 6.5-7 कोटी आहे. त्यामुळं माणूस मिळत नाही, कामाला माणूस मिळत नाही. आता माझ्या घरी आपल्याकडं घर काम करण्यासाठी लोक उपलब्ध होतात, परंतु तिकडं घर काम करण्यासाठी बाई मिळत नाही. आणि घरामध्ये देखील सगळी यंत्राच्या साहाय्यानं सगळं, मग भांडी धुणं असेल, वॉशिंग मशीन असेल, कपडे धुणे असतील, हे सगळे यंत्राच्या साहाय्यानं तिथं सगळं करावं लागतं. घर वॉश पॉश साफ करण्याचे मशिनरी, ह्या सगळ्या मशिनरी तिथं उपलब्ध होतात. त्यामुळं लेबर हा जो विषय आहे तो तिथं फार अवघड आहे. आम्ही जिथं राहत होतो, माझी मुलं जिथं राहतात त्यांच्यासमोर एका ठिकाणी बांधकाम चालू होतं, ते लेबर तिथं काम करत होतं. मी त्याला विचारलं की काय तुला रोज आहे, तर त्यांनी मला असं सांगितलं की तुमच्या भारताच्या चलनामध्ये मला 6,500 रुपये रोज पडतो साध्या लेबरला, म्हणजे साधारणतः त्याला 2 लाख रुपये महिना, म्हणजे मजुराला, लेबरला असं तो पडतो. तर हे सर्वसामान्य शेतकरी किंवा ज्यांच्याकडे 5-10 एकर जमीन आहे अशा लोकांना हे न परवडणार आहे. मग त्यांनी कंपन्यांकडे देऊन टाकलेले आहेत. कंपन्या ठराविक रक्कम त्या शेतकऱ्यांना देतात आणि मग त्या पद्धतीनं ती सगळी शेती होते. आधुनिक पद्धतीनं आणि यंत्राच्या साहाय्यानं शेती होत असल्यामुळं शेती उत्पन्न मोठ्या प्रमाणामध्ये तिकडं होतं असं दिसलं मला.
आणि सर, वेगवेगळ्या ठिकाणी आपण म्हणजे राष्ट्रीय प्रार्थनास्थळे असतील किंवा वेगवेगळे ऐतिहासिक स्थळं आपण बघितले, त्यापैकी आपल्याला काय आकर्षक?
नाही, त्या मी मगाशी सांगितलं ना, मुक्त जीवन पद्धती आहे. विशेषतः मी ब्रायटन म्हणून एक समुद्र किनारा आहे, तिथं अत्यंत उत्कृष्ट तो समुद्र किनारा आहे. आणि तिथं गेल्यानंतर स्वातंत्र्यवीर विदा सावरकर हे तिथं गेले होते आणि ने परत परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, ही जी सावरकरांची कविता आहे ती त्या ब्रायटनच्या समुद्र किनाऱ्यावर ह्या वेळेला दिवस मावळता त्यांनी समुद्र किनाऱ्यावर ते आजारी असताना ते समुद्रावर फिरत होते आणि समुद्रावर फिरत असताना त्यांना ही कविता आठवली. कारण ते त्यांना मायदेशी इकडं त्यांचे घरचे काही विषय होते आणि इकडं इंग्रजांचा अत्याचार होत होता आणि त्यांना तळमळ होती की आपण देशामध्ये परत जायला पाहिजे. आणि मग मोठा समुद्र आहे तर ते समुद्राला उद्देशून ती कविता त्यांनी लिहिलेली, सागरा प्राण तळमळा. मग तिथे गेलो, अत्यंत आधुनिक जीवन पद्धतीचं शहर आहे. म्हणजे समुद्राच्या किनाऱ्यावर हजारो लोक दररोज संध्याकाळी असतात आणि ओपन पब वगैरे आहेत. जीवनाचा आनंद ती सगळी मंडळी घेतात. आणि याच्या विरुद्ध बाथ म्हणून एक गाव आहे, 2000 वर्षाची परंपरा, म्हणजे इसवी सन पूर्वपासूनचं तिथं गाव आहे. तिथं बाथ याच्यामध्ये जे इंग्रजांच्या अगोदरच्या जिथं राजवटी होत्या, रोमन जे होते, रोमन लोक, त्यांनी रोमन लोकांनी तिथं आंघोळीसाठी मोठं व्यवस्था केलेली. तिथं का आंघोळीसाठी व्यवस्था केलेली, तर तिथं गरम पाण्याचे झरे आहेत आणि ते सगळे डोंगरावरून झरे खाली येतात आणि त्या पाण्यामध्ये अशी त्यांची कल्पना होती रोमन लोकांची की त्या पाण्याचे जर तुम्ही आंघोळ केली त्या पाण्याने तर मग तुमच्या शरीरातले विविध जे विकार आहेत, जे आजार आहेत ते दूर होऊ शकतात. त्यामुळे त्या पद्धतीनं त्यांनी मोठं स्नानगृह बांधलेलं आहे. ते बाथ त्या आंघोळीच्या याच्यावरून त्या शहराला देखील बाथ नाव पडलेलं आहे. अत्यंत जुनं शहर आहे, 2-2 हजार वर्षाच्या इमारती आहेत तिथं. केम्ब्रिजमध्ये पण तसं दिसलं. आणि मला आणखी एक फार मी माझ्या भाग्यवान समजतो की विल्यम शेक्सपियर्स हा जागतिक ख्याती असणारा मोठा साहित्यिक होता आणि लंडनपासून 180 किलोमीटरवर त्यांचं गाव आहे.
तर सरकारने अशा पद्धतीनं ते गाव डेव्हलप केलेलं आहे की इंग्लंडमध्ये येणारा माणूस शेक्सपियरच्या गावाला गेला नाही तर त्याला आपली इंग्लंड दौरा पूर्ण झाला असं वाटत नाही. त्यामुळं तिथं जाणं हे एक मोठं कौतुकाचा विषय आहे. तिथं गेल्यानंतर मग शेक्सपियरचा कालावधी जो 1600 मधला कालावधी होता तर त्याच्या छोट्या छोट्या वस्तू त्या संग्रहामध्ये त्यांनी जतन करून ठेवलेल्या आहेत. 2,500-3,000 रुपये त्याची सगळं पाहायची फीस आहे, परंतु प्रचंड प्रमाणामध्ये पर्यटकांची तिथं गर्दी असते, म्हणजे पर्यटन स्थळ असलेलं. आता आपलीकडले जे काही साहित्यिकांची गावं आहेत, मोठ्या कलावंतांची गावं आहेत, मोठ्या साहित्यिकांची गावं आहेत, मोठ्या पत्रकारांची गावं आहेत, तर त्याच्याकडे काही कोणाचं लक्ष नसतं. उपेक्षा म्हणजे मुंबई गोवा, मुंबई पुणे हायवेला ज्यावेळेस पु ल देशपांडेंचं नाव द्यायची चर्चा झाली त्यावेळेस अनेकांनी त्याला विरोध केला. तर साहित्यिक, कलावंत, पत्रकार याच्याकडे आपण जातीय दृष्टिकोनातून बघत असतो, कोण कुठल्या जातीचा आहे, मग त्याचं किती महत्त्व द्यायचं. परंतु शेक्सपियरसारख्या एका जागतिक कीर्तीच्या साहित्यिकांचं ते स्मारक आहे, तिथं मोठा पुतळा त्यांच्या घरासमोर बांधलेला आहे आणि त्या घराला 400 वर्ष होऊन गेले तरी अजूनही कुठेही काही झालेलं नाही त्या घराला, आहे तसं ते घर आहे. आणि आणखी एक सांगण्याचं विशेषतः मी इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये गेलो, लंडनच्या पार्लमेंटमध्ये मी परत मला भाग्यवान समजतो, म्हणजे त्यावेळेस ऋषी सुनक हे पंतप्रधान होते, मी तिथं गेलो त्यावेळेस. तर पंतप्रधान ज्या खुर्चीवर बसतात त्या खुर्चीला जाऊन मी स्पर्श केला, हात लावला. तिथलं लंडनचं पंतप्रधान म्हणजे लोकसभा जे आहे त्याला कॉमन्स हाऊस म्हणतात आणि वरिष्ठ सभागृह आहे आपली राज्यसभा ज्याला आपण म्हणतो त्याला तिथं वरिष्ठ लॉर्ड्स हाऊस म्हणतात. ते दोन्ही सभागृह तिथं पाहिलं आणि अत्यंत जुनी बिल्डिंग आहे, 1000 वर्षापूर्वीची बिल्डिंग आहे. तिथं कुठं मी पाहिलं आपल्याकडं 6 महिन्यातच संसदेची बिल्डिंग गळायला लागली. म्हणजे असं बोललं की काही लोकांना राग येतो, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की हजार हजार वर्ष एक बिल्डिंग कुठेही थेंब गळत नाही किंवा कुठेही त्याला टोका गेला असं दिसत नाही. अशा पद्धतीची ती सगळी एकूण व्यवस्था आहे. तिथं मला स्वच्छता दिसली. मला 3 महिन्यामध्ये डास, चिलटं, घरात पाली, झुरळं वगैरे हे जे काही उपद्रव देणारे आपल्याकडं जीव आहेत ते मला कुठं दिसले नाहीत. आणि रस्त्यावर देखील अत्यंत शिस्तबद्ध वाहतूक आहे. तुम्हाला स्पीड ब्रेकर अख्ख्या इंग्लंडमध्ये तुम्हाला कुठं दिसलं नाही. आणि रस्त्यावर तुम्ही हॉर्न वाजवू शकत नाही. मला फक्त 2 गाड्यांचे हॉर्न आले, एक पोलिसांची गाडी आणि दुसरी ॲम्ब्युलन्स, आणि कधीतरी फायर ब्रिगेडची गाडी जर गेली तर त्यांना ते सायरन वाजवतात किंवा सायरन, मग तिथं पंतप्रधानांच्या गाडीला देखील सायरन नाही.
आणि आपल्याकडं परवा तुम्ही वाचली असेल ती बातमी, पुण्यामध्ये एक आमदार सायरनची गाडी घेऊन फिरत होता. म्हणजे तिथं VIP culture मला दिसलं नाही की होय आमदार आहे, त्यांच्या मागे 5-25 गाड्यांचा ताफा सुटला आहे, पुढं पोलिसांच्या गाड्या सायरन वाजवत चालल्यात. हे अख्ख्या 3 महिन्यामध्ये मला कुठेही आणि कधीही दिसलं नाही. त्यामुळं अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या आपण इंग्लंडपासून किंवा इंग्रजांपासून त्या अजूनही शिकलेल्या नाहीत, त्या शिकायला पाहिजेत. इंग्रजांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं, तो राग आपल्या मनामध्ये सगळ्यांच्या आहे की त्यांनी आम्हाला गुलाम बनवून आम्हाला आमचा छळ केला, आमचा त्रास दिला, असं केलं की ते कसं ते आपण बोलत राहतो. परंतु त्यांच्यामधल्या ज्या काही जे चांगले गुण आहेत, तर मला असं वाटतं की आता ते आपण कुठेतरी त्या सगळ्या गोष्टी विसरून त्यांच्याकडे जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण आत्मसात केल्या पाहिजेत, त्या घेतल्या पाहिजेत, किंवा त्या ज्या अनुकरणीय गोष्टी आहेत त्याचं अनुकरण आपल्याकडल्या जीवन पद्धतीमध्ये करता आलं तर ते केलं पाहिजे. विशेषतः जे नगर पालिका आहेत किंवा ज्या मोठ्या ग्रामपंचायती आहेत किंवा महापालिका आहेत, तिथल्या लोकांनी तिकडची जी काही नगरपालिकेची व्यवस्था आहे, ते कशा पद्धतीची पाणी पुरवठा करतात, कशा पद्धतीनं कचरा उचलतात रस्त्यावरचा. तुम्हाला असं तुम्ही इंग्लंडमध्ये कुठेही जा, म्हणजे अगदी गावाच्या बाहेर जरी गेलात तरी असं कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत कुठंतरी. मला अख्ख्या मी एवढं फिरलो तर मला कुठंतरी असं रस्त्यावर रस्ता फुटला आहे, मग तिथं बांधकाम चालू आहे, मटेरियल येऊन पडलेले महिनोन महिने, असं कुठेही दिसलं नाही. तर अशा अनेक गोष्टी आहेत आणि ज्या आपण त्यांना त्यांच्याकडे जाऊन त्या शिकल्या पाहिजेत असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद सर. आपण लंडनचे संपूर्ण हिस्ट्री आम्ही तसे तर पाहतच होतो, पण ती हिस्ट्री आम्हाला संपूर्ण ऐकायला मिळाली प्रत्यक्षदर्शी. त्याबद्दल आपले सर मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.